आज आपण बनवणार आहोत चाकवताची भाजी. चाकवताची भाजी फक्त थंडीच्या दिवसातच येते बाजारात विकायला. चला तर आता मी भाजी साफ करून घेते. आता आपण ना अशा पद्धतीने ही भाजी सगळी नीट करून घ्यायची आहे. भाजी नीट करते आणि स्वच्छ धुवून घेते. मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ही बारीक चिरून घेते बघा. पाण्यातून काढून घेते. पाणी आपण साईडला ठेवूया. आपल्याला भाजी छान कापून घ्यायची आहे बारीक. चला, हे पहा, आपली भाजी छान कापून झालेली आहे. आता आपण ही भाजी शिजत घालूया. तर इथे बघा, आपण आता भाजी चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, थोडीशी थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडासा आपण ना शेंगदाण्याचा कूट टाकूया. हे पहा, 2 चमच मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया. आणि आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतूया भाजी शिजण्यासाठी. आता आपण भाजी शिजायला ठेवूया गॅसवरती. आता मी गॅस चालू करते. आपण भाजी शिजायला ठेवूया. चला आता आपण ना भाजी थोडीशी अशी हलवून घेऊया, जेणेकरून ती मीठ, हळद, शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे ना, तो सगळीकडे छान लागेल भाजीला. चला आता भाजी शिजते ना तोपर्यंत आपण लसूण सोलून घेऊया फोडणी देण्यासाठी भाजीला. फोडणी देण्यासाठी आपण लसूण चेचून घेऊया बघा.
त्या भाजीला घरट्याची भाजी असंही बोलतात. म्हणजे आपण ना अशी छान घरटून घ्यायची आहे, म्हणजे छान आपल्या भाजीला ना दाटसरपणा येतो. पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे होणार नाही अशी आपण छान घरटून घेतल्यानंतर. हे पहा, आपली भाजी छान शिजून झालेली आहे आणि 10 मिनटं लागली भाजी शिजण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता इथे छान अशी भाजी शिजलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे बघा, मी फोडणी देण्यासाठी आता ही भाजी काढून घेते एका ह्याच्यामध्ये. हे पहा, वाटीमध्ये काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊया भाजीला. चला तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. आता फोडणी आणि जिरे लागणार आहेत आपल्याला. चला आता आपण फोडणी देऊन घेऊया पहिली. चला तर आता कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालूयात. आपण साधारण 1 किंवा 1 चमचच घालायचा, जास्त पण आपल्याला भाजी तेलकट नाही बनवायची. तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये आता जिरे घालूया. तर जिरे चांगले तडतडली की आपण लगेच कढीपत्ता टाकूया त्याच्यामध्ये. आता कढीपत्ता पण चांगला तेलामध्ये तळला की लगेच आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकूया. आता हे छान हलवून घेऊया. आता फोडली आपली खमंग भाजून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालूया. हे पहा, आता कोथिंबीर घातली की थोडीशी आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया आणि लगेच आपण हे शिजवून घेतलेली भाजी याच्यावरती टाकूया. लगेच झाकण मारूया, जेणेकरून जी फोडणी आहे ना आपली जबरदस्त बसेल भाजीला आणि वाफ बाहेर जाणार नाही आणि फोडणी चांगली बसेल भाजीला. आता असंच 1 मिनिट आपण झाकण ठेवूया याच्यावरती. आता 1 मिनिट झालेला आहे आणि आता आपण झाकण खोलूया. वा, काय मस्त भाजीला फोडणी बसलेली आहे आणि सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे ना भाजीचा. फोडणी चांगली बसली ना तुमची भाजी एकदम एक नंबर होणार आहे. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे, हळद, मीठ सगळं भाजी शिजवतानाच टाकलेलं आहे. वरतून काय टाकायची गरज नाही. जर मिठाचा थोडासा कमी पडला ना तर आपण वरतून थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकू शकतो.
हे पहा. आता आपण छान एक उकळी काढून घेऊया भाजीला. आणि आपली भाजी बनवून तयार आहे. आता मी भाजी सर्व करते. चला तर, आणि कसली भारी दिसते बघा तुम्ही. आणि नक्की तुम्ही थंडीच्या दिवसात चाकोताची भाजी आणा, बनवा, कारण की सीझनानुसार भाज्या येतात, त्या तर भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. चला तर आता आपण सर्व करूया. आणि भाजी आणि चाकवताच्या भाजीबरोबर खाण्यासाठी ज्वारीची भाकरी नक्की बनवा. मी ज्वारीची भाकरीच बनवते. आपली चाकवताची भाजी बनवून तयार आहे. ज्वारीची भाकर आणि सलाड, थोडीशी काकडी आणि बीट आहे की नाही एकदम हेल्दी जेवण. तुम्ही पण नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा.